नमस्कार मैत्रिणींनो, जर तुम्ही गरोदर असाल आणि या काळात कोणती काळजी घ्यावी किंवा कोणती लक्षणे दिसली तर डॉक्टरांना त्वरित भेटावे आणि गरोदरपणातील धोक्याची लक्षणे कोणती याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आई होणे हा सुखद अनुभव आहे आणि प्रेग्नेंट राहिल्या राहिल्या आपल्याला काही लक्षणे दिसायला लागतात. तर काही लक्षणे हे नॉर्मल असतात, तर काही लक्षणे हे धोक्याची असू शकतात. तर पहिले लक्षण म्हणजे सतत उलट्या होणे. तर गरोदर राहिल्यानंतर काही स्त्रियांमध्ये उलट्या होण्याचे लक्षण दिसू लागते. पहिल्या 3 महिन्यांपर्यंत बऱ्याच स्त्रियांना उलट्या होणे, मळमळ होणे हे लक्षणे दिसतात. पण पहिल्या तिमाहीनंतर सकाळी होणारी मळमळ बहुधा आपोआप थांबते. क्वचित उलट्या न थांबता वाढत राहतात व पोटात काहीही टिकत नाही. उलट्यांमुळे मातेची प्रकृती नाजूक बनते. अशावेळी ताबडतोब रुग्णालयात तपासणीसाठी नेणे हे आवश्यक असते. लघवी कमी होणे अथवा अगदी गडद पिवळ्या रंगाची लघवी होणे हे पण धोक्याचे लक्षण मानले जाते. यामुळे अशी लक्षणे दिसल्यास त्वरित आपल्या डॉक्टरांना नक्की भेटावे. दुसरे लक्षण म्हणजे पायावर सूज येणे. तर गरोदरपणात वारंवार रक्तदाब व लघवी तपासावी लागते. चेहरा वा पाऊल यावरची सूज हा धोक्याचा इशारा आहे. सुजेचे व रक्तदाबाचे जसे प्रमाण असेल त्याप्रमाणे घरी किंवा रुग्णालयात उपचार केले जातात. डोळ्यांसमोर अंधारी येणे, डोके दुखणे, अंधुक धूसर दिसणे, अचानक पोटात दुखणे, झटके येणे यासाठी लवकर डॉक्टरांकडे नेले पाहिजे. मात्र केवळ पावलांवर सूज येणे ही नॉर्मल घटना आहे. गरोदरपणात फक्त तुमच्या पायांवर नॉर्मल सूज असेल तर ही गोष्ट सामान्य आहे. जे लक्षण म्हणजे ओटीपोटात खूप दुखणे. तर ओटीपोटातले तीव्र दुखणे असेल, विशेषतः चक्करही येत असेल तर धोक्याचा इशारा असू शकतो. यासाठी ताबडतोब रुग्णालयात पाठवणे आवश्यक आहे. सोनोग्राफीत हा दोष स्पष्टपणे समजून येतो. म्हणूनच पाळी चुकल्यानंतर गर्भनिदान करून घेणे हे चांगले असते. साठी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळोवेळी सोनोग्राफी व त्यांनी सांगितलेल्या ब्लड टेस्ट करणेही आवश्यक असते. पुढची गोष्ट म्हणजे रक्तस्राव होणे म्हणजेच ब्लिडिंग होणे. तर एकदा गर्भ राहिल्यानंतर बाळातपण होईपर्यंत अंगावरून सहसा रक्त जात नाही. मात्र गर्भाशयात वार चुकीच्या जागी रुजली असेल किंवा गर्भ गर्भाशयातून अचानक सुटू लागला असेल किंवा प्लेसेंटा लो लाईंग असेल तर अशा वेळेस अंगावरून हे रक्त जाते. पोटात दुखून रक्तस्राव होत असेल तर गर्भपात होण्याची शक्यता असतेच, पण ही घटना 7 महिन्यानंतरची असेल तर कारणे वेगळी असू शकतात. अशा मातेला ताबडतोब रुग्णालयात नेणे आवश्यक असते व डॉक्टरांचा सल्ला घेणे हेही महत्त्वाचे असते. थोडक्यात म्हणजे गरोदरपणात अंगावरून रक्त जाणे ही धोक्याची खूण आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे वरील कोणतीही लक्षणे दिसल्यास तुम्हाला त्वरित हॉस्पिटलला जायचं आहे आणि तुमच्या डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे कोणतेही उपचार आणि औषधं हे तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्हाला घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास गरोदरपणातील अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.